आज 20 डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक 2 अ, 7 ब, 14 ब करिता आज नगरसेवक पदाचे उमेदवारासाठी EVMमध्ये झाले भवितव्य बंद. आज दिनांक 20 डिसेंबर रोजी तीन नगरसेवक पदासाठी झाले मतदान. सकाळी 7 पासून 5:30 वाजेपर्यंत हे मतदान पार पडले. धाराशिव येथे 14 ब मध्ये एकूण सात उमेदवार रिंगणात असून या सातही उमेदवारांनी जंगजंग पछाडून प्रचाराचा धुरळा उडविला होता. या प्रभागामध्ये पाच बूथ तयार केलेले होते. या पाचही बूथवर 1 व 2, 3 शांतिसागर विद्यालय, बौद्धनगर, धाराशिव येथे, तर 4 व 5 बूथ गुलशन ए अल्ताफ शाळा, खिरणीमळा येथे होते. एकूण 4574 या एकूण मतापैकी शांतिसागर विद्यालय येथील तीन बूथवर 1580 मतदान, तर गुलशन ए अल्ताफ या शाळेवर दोन बूथवर 1266 मतदान असे सरासरी 62% मतदान झाले. मतदान काही तुरळक किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडले. यावेळी गुलशन ए अल्ताफ या शाळेवर मतदारांनी काही प्रमाणात मंदगतीने मतदान केल्याचे दिसून आले, तर शांतिसागर विद्यालय येथे तिन्ही बूथवर प्रचंड गर्दी मतदानासाठी उसळलेली दिसून येत होती. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad. अशाच नवनवीन घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. या आज झालेल्या मतदानाचा व 2 डिसेंबर रोजी झालेल्या मतदानाचा निकाल हा उद्या म्हणजेच रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र अर्थात ITI येथे सकाळी 10 वाजल्यापासून होणार आहे. पाहूया या मतपेटीमध्ये कोणाचे भवितव्य कसे उघडेल ते निकाल जाहीर झाल्यानंतरच कळेल. धन्यवाद. शुभरात्री.